येत्या सात तारखेला म्हणजेच उद्या शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी रिपाई महायुतीचा एक निर्धार मेळाव्याचं आयोजन आपण पाचोरा येथे अटल मैदानावर आयोजित केलेलं आहे. मी मागच्या टर्मपासून या मतदारसंघामध्ये एक असा पायंडा पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपण मतदार बंधू भगिनी अतिशय आत्मविश्वासाने आपल्याला मतदान करतात आणि मतदान केल्यानंतर आपण पाच वर्षामध्ये काय केलं याचा हिशोब देण्याची जबाबदारी मी स्वतःवर घेतो किंवा स्वतः समजतो. आणि म्हणून मागच्याही टर्मला दोन हजार एकोणावीसमध्ये मी काय केलं याचा हिशोब देण्याचा प्रयत्न केला आणि आता देखील विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. त्या प- प्रचाराची सुरुवात करायच्या आधी मतदारसंघातल्या तमाम माता भगिनी बांधव आणि सगळे व्यापारी, शेतकरी, मजूर, शिवसैनिक, सर्व जाणकार मंडळीला आमंत्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्यासमोर मी या पाच वर्षामध्ये नेमकं मतदारसंघासाठी काय केलं याचा हिशोब देण्याचा प्रयत्न या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं करणार आहे. या निर्धार मेळाव्यासाठी महायुतीचे आपल्या जिल्ह्याचे सर्व माननीय मंत्री महोदय, त्याच पद्धतीने आमचे संपर्क प्रमुख, या राज्याचे मंत्री.